नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. खासदार केसरी मैदान चालू आहे आणि या मैदानावर बकासूर आणि बादल यांचा पैरा झालेला आहे आणि गट क्रमांक चारमध्ये गटपाससुद्धा झालेले आहेत. तर पाहूया या मैदानावर बकासूर आणि बादल हे सेमीमध्येही विजयी होतील आणि फायनलला सुद्धा राहतील. परंतु काही बकासूर प्रेमींचे म्हणणे आहे की आजच्या या मैदानावर बकासूर हा सेमीला विजयी होणार नाही, त्याचबरोबर फायनलपर्यंतसुद्धा पोहोचणार नाही. कारण ते त्यांचे त्यांना माहिती आहे. परंतु काही बकासूर प्रेमींचे म्हणणे आहे की पैरा दुसरा पाहिजेत होता तर बकासूर नक्कीच फायनलमध्ये एक नंबरला आला असता. परंतु येथे पैऱ्याअभावी काही शर्यतप्रेमींचे म्हणणे आहे की बकासूरला सेमीमध्ये विजयी होणे मुश्किल आहे आजच्या या मैदानावर. धन्यवाद. पाहूया पुढे काय होत आहे ते आपल्या लक्षात येणारच आहे. नमस्कार.